नमस्कार, सानीकलारंग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी नीना बेगमपुरे तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आतापर्यंतच्या व्हिडिओला श्रीमंत व्हायचं आहे या व्हिडिओला पण तुम्ही खूप भरभरून प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद, मनापासून आभार मानते. माझ्या पर्सनल कॉमेंट्समध्ये पर्सनल लोकांनी कॉमेंट्स टाकले आहेत की कवड्या म्हणजे काय, कवड्या कुठे मिळतील, तर त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ तयार केलेला आहे आणि अजून एक वेगळी माहिती पण तुम्हाला सांगत आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. तर कवड्या म्हणजे काय? कवड्या म्हणजे एक लक्ष्मीचं आपण तिला प्रतीक मानतो. समुद्रातनं जी गोगल, एक प्रकारची गोगलगाय असते, त्या समुद्रातनं तिची उत्पत्ती झालेली आहे आणि त्या गोगलगाईचं जे कवच असतं, गोगलगाईचं जे कवच असतं त्यापासून कवड्या तयार होतात. कवड्यांच्या रंगावरनं त्याचे वेगवेगळे नावं ठेवलेली आहेत. महालक्ष्मी कवडी, अंबिका कवडी, येडेश्वरी कवडी, यल्लम्मा कवडी अशा ह्या कवड्यांची नावं आहेत. आता तुम्ही म्हणाल हे कवड्या, या कवड्या कुठे मिळतात? तर जिथे पूजेचं सामान मिळतं किंवा कुठल्याही मंदिराच्या बाहेर जे लोक पूजेचं साहित्य विकतात तर त्यांच्याकडे या कवड्या सहज उपलब्ध असतात आणि ह्याची किंमत अतिशय कमी असते, म्हणजे नगण्यच म्हटलं तरी चालेल, कारण त्याचे लाभ खूप मोठे आहेत. तर अशा या बहुमूल्य कवड्यांविषयी आज मी तुम्हाला सांगत आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की कवड्या कवड्यांचा तुम्ही आपण कसा कसा वापर करतो. फक्त पैशाच्या आकर्षणाचा सिद्धांत एवढाच त्याचा उपयोग नाही आहे, तर अनेक गोष्टींसाठी सुद्धा कवड्या वापरतात बरं का. की आपण नवीन गाडी घेतलेली आहे आणि नवीन गाडीचं संरक्षण व्हावं यासाठी सुद्धा गाडीमध्ये कवड्या ठेवतात बरं का. आणि लहान बाळा लहान बाळाला दृष्ट लागू नये म्हणून पांढऱ्या ज्या कवड्या असतात की नाही, तर त्या कवड्या काळ्या धाग्यात ओढतात आणि गळ्यामध्ये बाळाच्या बांधतात. अशा ह्या बहुउपयोगी, बहुमूल्य आणि बहुमूल्य म्हणजे आपल्याला इतक्या लाभकारी आहे की जेव्हा तुम्हाला त्याचे लाभ कळतील तेव्हा तुम्हाला त्याची प्रचिती येईल, तेव्हा तुम्ही नक्की म्हणाल की खूप छान आम्हाला ही माहिती कळली. तर अशा ह्या कवड्या आपण आपल्या देव्हाऱ्यात ठेवल्या पाहिजे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते की अशी पुरचुंडी बाई, पिवळ्या रंगाची मी पुरचुंडी करून ठेवलेली आहे, अशी पुरचुंडी देव्हाऱ्यात करून ठेवलेली आहे आणि रोज देव्हाऱ्यामध्ये आपण त्याला मनोभावे त्याची पूजा करायची आहे. कुठल्याही गोष्टीवर श्रद्धा ही हवीच हवी, तर आपल्याला नक्कीच त्याच्यापासून फळ मिळतं. तर अशा या श्रद् श्रद्धापूर्वक कवड्यांचं आपण आपल्या जवळ अगदी ठेवल्याच पाहिजे. मी सांगितलं होतं की पर्समध्ये ठेवा, खिशात ठेवा आणि देव्हाऱ्यात ठेवा, तुमच्या पैशाच्या खणामध्ये ठेवा.
आणि आज एक अजून मी तुम्हाला माहिती सांगते आहे की परदेशामध्ये एक magic stone म्हणून त्यांचा एक सिद्धांत आहे, लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, आकर्षणाचा सिद्धांत आहे त्याचा. तर ते लोक magic stone म्हणजे जादूचा दगड ते स्वतःजवळ बाळगतात आणि त्या दगडाला त्यांची जी इच्छा आहे, कृतज्ञता आहे, ही ती सगळी त्या दगडाच्या जवळ व्यक्त करतात. असा हा दगड ते आपल्या सतत हातामध्ये जवळ बाळगतात. छोटासाच दगड असतो पण तो सतत हातात बाळगतात आणि हातात बाळगल्यामुळे त्या सतत त्यांना जाणीव होते की आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे. तर हा त्यांच्या श्रद्धेचा प्रश्न आहे, मला त्याच्यावर काही म्हणायचं नाही, ज्याची त्याची श्रद्धा असते. पण मला आलेला मी तुम्हाला अनुभव सांगते की अशी जी ही कवडी आहे, मी तुम्हाला दाखवते बघा, ही अशी कवडी असते बरं का. आणि ही कवडी आपली छोटीशी असते, म्हणजे हातामध्ये अगदी तुम्ही व्यवस्थित घेऊ शकता. कवड्या तर तुम्हाला माहितीच आहे की पैशाचं आकर्षण करायचा सिद्धांत कवड्याचा तुम्हाला माहिती आहे की कवड्या हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि पैसा आकर्षित करतात. अशा ह्या छोट्याशा कवड्या तुम्ही जर सतत हातात ठेवल्या आणि तुमची जी मनोकामना आहे, मनो इच्छा आहे, तर तुम्ही त्याच्याजवळ व्यक्त केली आणि तुम्ही त्याला मनापासून जर धन्यवाद दिले, दिवसभर तुम्ही तुमच्या हातात ठेवा आणि ज्यावेळेस तुमच्या हातात काम आहे तर तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा, पुरुषांनी आपल्या खिशात ठेवा. आणि अशी ही कवडी सतत हातात बाळगल्यामुळे एक सतत आपल्याला एक ऊर्जा मिळत असते. करून बघा हा प्रयोग, अतिशय सोपा आहे, कारण ही छोटीशी कवडी असते, काही खूप मोठी नाही आहे. आणि आपण ह्या कवडीचा असं छानपैकी, ही महालक्ष्मी कवडी आहे आणि ह्या कवडीचा आपण असा छान हातात हे करायचा, धरून ठेवायची. रात्री झोपताना सुद्धा काय करायचं की आपली जी काही इच्छा असेल ती पूर्ण झाली आहे असं समजून या कवड्यांप्रती धन्यवाद व्यक्त करायचे, कृतज्ञता व्यक्त करायची. दिवसभरात कोण कोण तुम्हाला मदत केलेली आहे त्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायची. सकाळी उठल्यावर सुद्धा या कवड्या हातात घ्या आणि आपण कराग्रहे वसते लक्ष्मी म्हणतो की नाही, तेव्हा या कवड्याही हातात घेऊन अगदी त्या कवड्यांच्या प्रती त्याला मनोभावे नमस्कार करा. अशा या कवड्या आपल्याला लाभकारी ठरतात बरं का. तुम्ही तुम्हाला तर मी तुम्हाला पैशाचं आकर्षणाचं सांगितलंच आहे आणि बाकी पण बाळांसाठी वगैरे सुद्धा तुम्ही वापरू शकता आणि गाडीत पण ठेवून बघा. खूप हे पाय, यात अंधश्रद्धा कुठलीच नाही आहे, अपाय तर नक्कीच होत नाही आहे. तर करून बघा, सोपा आणि सुटसुटीत उपाय आहे. खूप काय अगदी खूप त्याचं काय असं खूप अवडंबर आहे, असं कर्मकांड आहे असं काहीच नाही. याला आपण लक्ष्मीचं प्रतीक मानतो. समुद्रातनं जी उत्पत्ती होते तिथे कुठेतरी त्याला एक लक्ष्मीचं अधिष्ठान असतं असं एक आपण मानतो. तर अशी ही कवडी आहे. या कवड्या तुम्ही जवळ नक्की बाळगा आणि तुम्ही यशस्वी जीवनात यशस्वी व्हा. तर ह्या कवड्यांबद्दल एक जाता जाता एक छोटीशी गोष्ट सांगते बरं का, की एकदा महादेव आणि शंक महादेव आणि पार्वती हे खेळत असतात, सारीपाट खेळत असतात आणि तिकडून नारद मुनी येतात आणि नारद मुनी विचारतात की माते, तू महादेवांना सारखी हरवते आहेस आणि तुझ्या हातात कवडी आहे, या कवडीचं काहीतरी महत्त्व दिसतं आहे. तर तेव्हा महादेव ती कवडी घेतात आणि याला सांगतात, नारदाला सांगतात की जा, तू जा आणि कुबेरा कुबेराकडे जा आणि कुबेराला म्हणा की ह्या कवडीच्या वजना इतकं मला धन पाहिजे. महादेवांना या कवडीच्या वजना इतकं धन पाहिजे. नारद ती कवडी घेऊन यांच्याकडे जातात, कुबेराकडे जातात आणि सांगतात की महादेवांनी या कवडीच्या वजना इतकं धन तुम्हाला मागितलेलं आहे. तेव्हा ते तेव्हा कुबेर असं कुत्सितपणे हसतात की ही एवढीशी तर काय ती कवडी आहे. ते मोठ्या ह्यांनी त तराजू घेऊन येतात आणि तराजूत एका बाजूला कवडी ठेवतात आणि एका बाजूला छोटंसं धन ठेवतात. काही केल्या तराजूचं पारडं काही हलत नाही. मग मोठ्या मोठा तराजू घेऊन येतात आणि त्यामध्ये धन ओतत जातात. शेवटी कुबेराचं सगळं धन त्या पारड्यात येऊन पडतं. तरीसुद्धा एवढीशी जी कवडी आहे तिचं पारडं जड होतं. यावरून तुम्हाला कल्पना आली असेल की कवडी किती बहुमूल्य आहे. तेव्हा कवडीचा उपयोग करून बघा. अंधश्रद्धा नाही, श्रद्धेने करा, मनापासून करा आणि कृतज्ञता व्यक्त करा. आणि तुम्हालाही मी मनापासून कृतज्ञता व्यक्त करते की तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून हा धन्यवाद.